नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कसं काय चाललंय? बरं आहे ना सगळं? कसं आहे पाऊस, वारा, वादळ आहे का नाही तुमच्या साईडला? तर मित्रांनो, कालचं वातावरण होतं, पाऊस थोडासा पडला आणि गेला. तर मित्रांनो, तुमचे ब्लॉकर म्हणजे ह्या यूट्यूब चॅनलचे मेन अध्यक्ष आज नाराज आहेत थोडं आमच्यावर, लयच नाराज आहेत. तर काय बोलणार ते पूजा, ए पुरे, ए पुरे, ए पुरे. मॅडम का नाराज आहेत त्याच्या मागचं कारण मोठं नाही, छोटं एकदम. फक्त येताना ती म्हणली होती, म्हणजे कामावून येताना म्हणली होती की अहो येताना पाणीपुरी घेऊन या. आणि माझ्या लक्षात तेवढं झालं नाही, मी आणली नाही पाणीपुरी. तर मॅडम आल्या आल्या ते कसं AK-47 असं गन भरून ठेवून असं ढ मारतात बघ. पहिलं तिनं माझा बॅग बघितला, म्हणजे आणलंय म्हणून ह्या खुशीनं बॅग बी काढून घेतली, सगळं झालं. बॅग बी बघितली, त्या बॅगेत फक्त डब्बा दिसला आणि डब्याच्या वरी पानपुरी नव्हती. आता तेव्हा म्हणली, काहीच बोलली नाही त्या टायमाला बरं का, मला बी लक्षात नाही, त्या टायमाला बी काय नाही बोलली. आणि जसं थोडं थोडं हसलेली आहे का नाही, थोडं थोडं आता ते तुम्हाला सांगायला लागलोय ना, त्याच्यामुळं तिला यायला हसू थोडं थोडं हाय तिला अजून राग, पण आता थोडं तिला काय करतो, मीच घेऊन जातो सोबत आणतो. आणि राहिलं सांगायचं तुम्हाला, त्या बॅगेमध्ये पाणीपुरी नव्हती. आता तिनं म्हणली, मी म्हणलं काय झालं? काय नाही, काहीतरी आणायला सांगितलं होतं तुम्हाला, आणलं नाही तुम्ही. ह्या गोष्टीवर एक तास झालं माझ्याशी बोलत नाही. चहा कर म्हणलं तर चहा केली नाही. म्हणजे मला पियायचं नाही म्हणून मी करणार नाही. हे असं आहे बघा. आता बघा ना, पोलीस लावायचं टायमिंग आहे का ती? हा नख पोलीस लावायचा वेळ आहे का तो का? आता नख पोलीस लावून बसले. ए चहा कर की जा, आणतो पानपुरी तुला, म्हणलं ना तुला पानपुरी आणतो मी.
तेव्हा सांगितले होते.
ए पूजा, जा की चहा घेऊन ये माझ्यासाठी.
काय? नाही करणार.
जा गे, आणतो पानपुरी तुला. त्या माणसाला सांगतो बाबा खमंग पानपुरी दे. अय
तुम्हाला तेव्हाच म्हणले होते आणा म्हणून.
अगं आणतो म्हणलं ना, विश्वास नाही का माझ्यावर?
विश्वास आहे पण नका आता.
विश्वास आहे पण नको आता, म्हणजे मी आणून देतो की तुला, चहा तर कर. अगं लक्षात नाही तर विसरलो मी.
चहा प्यायचा टाइम नाही आता.
मग काय दारू पियाचा टायमिंग आहे?
जेवण करायचं का?
मग जेवण केलीस का नाही? ते पण नाही. मग कसं करू? हा.
दुसरी बायको करून घ्या.
नाही ना, एवढं माझं कुठं नशीब ग.
का?
दुसऱ्या बायकोसाठी.
घ्या की करून.
त्याला नशीब लागते, दोन बायका फजिती ऐका म्हणून.
घ्या करून.
नको बाबा, एकच आहे, तिलाच खुश ठेवायचं. तिलाच 10 रुपयाचे पाणीपुरी आणणं होणार झाले आणि दुसरी केल्यावर तिला काय करायचं मग? मग दोघं जंकी भांडणं करायला लागले तर कसं करावं मग? मला बाहेर झोपावं लागेल.
नाही झोपणार.
असं म्हणतीस का?
हम्म.
मग जातो, मग पाणीपुरी आणतो एक. तुला काय वाटलं, जातो म्हणलं की लगेच माझ्याकडे बघायला लागलं. नाही बाबा, दुसरं पाणीपुरी आणतो म्हणलं, लगेच माझ्याकडे बघते रागानं. नॉन सेन्स कुठली की. जा, चहा बी कर माझ्यासाठी. कर की काय. सगळे बघायलेत बरं का, सांगतो बघ सगळ्यांना मी.
सांगा.
हा.
सांगा.
सांगून देऊ चहा करणार म्हणून. असंच नाराज राहणार आहे किती वेळ?
पाणीपुरी आणून दे बघ.
फायनली पाणीपुरी आणून देतो म्हणलं तर चहा होईल मला. तर आता जातो खाली, तिथं पाणीपुरीचा ठेला आहे, जाऊन पाणीपुरी आणतो. पाणीपुरी आणल्यावर मग तुमच्याशी परत गप्पा मारतो. आता तिला पाणीपुरी खाऊ घातल्याशिवाय तिने काही चहा बी करणार नाही, तिनं जागेवर उठणार नाही. मला माहिती नव्हतं पाणीपुरी. आजकालचे पाणीपुरी टेस्टी नाही तर. माणसं टेस्टी पाणीपुरी पण तिला खाऊ वाटायला घेऊनच येतो मग आता. हो, काय बघायली माझ्याकडं? टेस्टी पाणीपुरी आणि टेस्टी वाली त्या आपण इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला बघ, तशी टेस्टी पाणीपुरी. हो.
एक जण करते तसलं व्हिडिओ घाणेरडे आणि दुसरे खाऊच नाही.
नाही नाही, खाऊ नये असं म्हणलो नाही मी. चांगली असते पाणीपुरी. पहिले टेस्ट जास्त होता, आता कमी झाले थोडे.
ग बसा घाणेरडे.
आता त्यांनी ते प्लास्टिक घाललेत ना हाताला, त्याच्यामुळं पान टेस्टच बिघडून गेलाय त्याचा. पण तरी सुद्धा मी घेऊन येतो, तुला खाऊ वाटेल ना, घेऊनच येतो, जाऊ दे, तू टेन्शन घेऊ नको.
तसलं घाणेरडं बोलत जाऊ नये, नीट बोलावं माणसानं जरा. म्हणजे जे माणूस खाते त्याला बी हे करून द्यायचं, मग ते माणूस खात नाही असं.
काय? कोण कोण खाते याच्यात आता मला सांग. आपले फॉलोअर्स आहेत ना, एवढे सबस्क्रायबर आहेत आपले, ते सगळे पानपुरी खाते, लेडीज लोक, जेंट्स सगळे. का म्हणलं नाही ऐकलो का? बघू कोण कोण पानपुरी एकदम साफ ठिकाणी, पानपुरी असलेल्या ठिकाणी खावा. नसता सध्याला लय प्रॉब्लेम चालले बरं का. कसलंही पाणी वापरायला लागलेत, कसंही पीठ मळतेत, कसंही पाणीपुरी बनवतेत. मला आवडत नाही पाणीपुरी, मी भेळ खातो. भेळ भेळ निवांत असते ना, काही नसते त्याला.
चालते मित्रांनो, मी जाऊन येतो आता, पाणीपुरी घेऊन येतो. मग आल्यानंतर तुम्हाला पाणीपुरीचं थोडं दाखवतो, मग बघूया आपण.
नाही, मी खाणार नाही आता.
हा, का बरं? मग काय खायचं दुसरं?
बिर्याणी.
मयू चिकन बिर्याणी की अंडा बिर्याणी?
चिकन बिर्याणी.
तर ठीक आहे, चला चालतंय. मग आता बिर्याणी वगैरे आणतो मी. अरे देवा रे देवा, आता मॅडमला पाणीपुरी आणलेली परवडली असती, 20 रुपयाला आहे ते. आता बिर्याणी म्हटल्यावर मग ते 100 रुपयाला झाली. मग 80 रुपयाचा घाटा आहे माझा. आता कसं करावं, जाऊ दे आता.
तुम्ही खाणार नाही, मागं ठेवून बघा.
कुठं? इकडं नको, मागं नको, चांगलं वाटतं. चालतंय मित्रांनो, माझ्यासाठी बी आणतो लागली.
साडी बी घ्यायला जायचं तर काही म्हणणार आहे काय.
साडी कपाटात एवढ्या साड्या आहेत की.
ते नाही साडी घालायची.
तेच एक साडी काढायची, इस्त्री करायची, घालायची.
कसले काय?
आम्ही कसं घालतो बघ बरं.
येडे होऊन हुशार असतात.
बरं ठीक आहे मित्रांनो, आता लई बोलायला लागलो की हिनं साडीचा विषय काढते, मग अजून वाढते.
मला साडी घ्यायची आहे, लई बोलायचं नाही काय पण.
चालते मित्रांनो, बाय बाय.
मला घ्यायची आहे.
Bye bye bye. Biryani आणल्यावर तुम्हाला परत एकदा दाखवतो, बिर्याणी आणली का नाही आणली का, उगच आहे ना टेंग्या आणायला लागले काही नाही. चालते मित्रांनो.
पाहिजे मला बिर्याणी.
ओके, भेटू बिर्याणीच्या ताटावर.
पाणीपुरी नाही पण बिर्याणी तरी पाहिजे मला.
ओके, बिर्याणीच्या ताटावर भेटू. मित्रांनो, तुम्हाला म्हणल्याप्रमाणे मला बिर्याणीच आणायला लावली हिनं. आणि तुम्हाला म्हणलं होतं 20 रुपयाची पाणीपुरी आणलो असतो तर एवढी झंझट झाली नसती, तेवढी 100 रुपयाची बिर्याणी आणावं लागली, म्हणजे 80 रुपयाचं नुकसान आहे. मी आजचा दिवस माझा घाट्यातच आहे म्हणायचा. आता ठरलंच होतं घाटा होणार आहे, ऐकनाच झाली बायको. आता बघा चेहऱ्यावर किती खुशी आहे तिच्या, बघा किती खुशी आहे. हा, बिर्याणी खायचंय हा. आणि त्याच्यात 65 free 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 offer चालली. बघा आता चेहऱ्यावर किती हसू आहे बघा. हा, कसं हसते गुलाबाचं फुल आहे का? हा तेव्हा का पोळलं वाटतं. चालतंय मित्रांनो, बिर्याणी खाईल आता तिनं, तिचा मूड फ्रेश होईल. उद्या भेटूया अजून एका टॉपिकवर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच जे असे पानपुरी आणि बिर्याणीवाले आहेत त्यांना शेअर करा. बाय. आता बाय तर म्हण, खाण्याच्या नादामध्ये बाय बी नाही. Bye everybody.